हॅलो फ्रेंड्स, सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आता मुलंही गेले शाळेत, कॉलेजला आणि ते पण गेले ऑफिसला. तर चला म्हटलं आज ना हे सोफ्याचं कवर मला काढून घ्यायचं होतं आणि धुवायला लावायचं होतं. म्हणजे कसं आहे ना, ते घरी नसले की तोपर्यंत धुवून वाळून पण जातं ते. एकदा मशीनला लावलं की, नाहीतर मग ते आल्यावर परत मग वर बसणार, पायवर घेणार, मग ते जे मेन कव्हर आहे त्याचं ते काही धुता येत नाही, ते ना काळपट होतं मग. त्यामुळे म्हटलं चला मशीनला लावून देऊया. आणि एका बेडरूमची बेडशीट पण त्यासोबत लावली, बेडशीट आणि कुशन कवर, तर ते पण मग आता काढून घेते. आणि नवीन बेडशीट आणलं होतं मी, तर ते पण त्याचा मुहूर्त आज झालेला आहे. दिवाळीत आणलं होतं मी, पण याआधी मी अजून एक माझं एक्स्ट्रा मोठं जुनं बेडशीट होतं डबल बेडचं, तर मग ते मी टाकत होते. तर म्हटलं चला आता ना ते जरा जुनं झालं आहे, तर आजपासून हे आता ट्राय करूया म्हटलं. तर छान होतं आणि खूप रिजनेबल रेटमध्ये मला पडलं होतं ते. आणि खूपच कलर पण खूप छान आहे त्याचा, मस्त आहे अगदी. आणि मोठे मोठे दोन कुशन कवर आहे त्यावर. आणि बेडशीट काहीतरी 1100 रुपयाला पडलं होतं आणि छान आहे, कॉटनचं आहे. तर मग एकदा सेट केलं म्हणजे हालत वगैरे नाही ते. तर म्हटलं चला मग ते मशीनला लावले. आणि त्यानंतर मग रात्री जो किराणा आणला होता आपण व्ही मार्टला जाऊन, तर मग तो आता म्हटलं इकडे काढून घेऊया. तर इकडे ना हे एक पाकिट आणलं आहे मी सोलकढीचं, तर ते म्हटलं ट्राय करूया म्हटलं एकदा. आणि तिकडे खाल्ली होती आपण कोकणात सोलकढी, तर म्हणून मग मला दिसलं ते व्ही मार्टला, तर मी घेऊन आले. त्यानंतर इकडे बाकीचा थोडाफार किराणा संपला होता, शेंगदाणे आणि डाळी वगैरे ते पण आणलं मी. आणि छान अशा ऑर्गॅनिक डाळी मिळतात इथे, तर त्या आपण घ्यायच्या. आणि लिहिलेलं पण असतं की गावरान आहेत म्हणून, टेस्ट पण बदल असतो, हायब्रिड पण असतात. त्यानंतर आता हे नवीन तिखटाचं पॅक आणलं आहे मी, तर ते पण ट्राय करून बघू म्हटलं. आणि मसूर पण आणलेला आहे गावरान, तर तो पण म्हटलं बघूया म्हटलं. मटकी आणली आहे. त्यानंतर ना तेलाचं एक मोठं बॉटल आणलेली आहे सूर्यफूल तेलाची, कारण ना कसं असतं की एकच तेल आपण सारखं सारखं खायचं नसतं, ते शरीरासाठी हानिकारक असतं. तर मग त्यामुळे आम्ही जरा मग आता बदलवत असतो. मग थोडे दिवस आधी आम्ही राईस ब्रान खात होतो, तांदळाचं तेल, आणि आता हे बॉटल आणलेली आहे मी. म्हटलं आधी थोडं आपण ट्राय करून बघूया, कारण एकदम आपल्याला चव पण बदलली तर मग तरी आपल्याला थोडंसं तोंडी बसायला ते प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणून मग हे सूर्यफुलाचं तेल आणले आता, तर हे मी ट्राय करणार आहे आधी, नंतर मग 5 किलोचा वगैरे पॅक आणता येईल म्हटलं. तर इकडे आता किराणा वगैरे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग आपण हलव्याचे दागिने बनवायला घेणार आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुमच्याकडे अशा बांगड्या पडलेल्याच असतात आपल्याकडे, हिरव्या किंवा लाल रंगाच्या, कुठल्याही कलरच्या असू द्या, काचेच्या असू द्या किंवा मग कळे असू द्या. तर ते मी आता काय करणार आहे, माझ्याकडे या हिरव्या बांगड्या होत्या आणि त्या काही मी आता जास्त घालत नाही, खूप कमी उरल्या आहेत त्या. तर मग म्हटलं चला याच्यावरच करूया म्हटलं. तर 2 बांगड्या मी अशा चिकटून घेणार आहे एकावर एक ग्लूगनने, आणि नंतर मग त्याच्यावर आपण हलव्याचा एक एक दाणा चिकटवणार आहे. तर असं लावून घेतलं आता व्यवस्थित. आणि त्यानंतर मग एक एक सेट तयार करून घेणार आहे दोन दोनचा, म्हणजे 4 बांगड्या माझ्या तयार होतील. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि आता ग्लूगनच्या मदतीने मी ग्लू लावून सगळे जे हलव्याचे बारीक दाणे आहेत ते त्यावर लावून घेणार आहे.
आणि एक एक करत आपल्याला चिकटून द्यायचं आहे. वेगवेगळे आपण मोठे कळे पण घेऊ शकतो आणि डबल लेअरसुद्धा आपण करू शकतो, ती पण छान वाटते. पण या ठिकाणी म्हटलं आपण आता एक आधी सिंगल करून दाखवते तुम्हाला. आणि मस्त अशी रेडी झालेली बघा. आणि बाकीच्याही त्या 3 बांगड्या मी करून घेतल्या आणि अशा काही दिसत आहेत त्या चारही बांगड्यांचा सेट तयार झालेला आहे आपला. आणि आपण आतमध्ये म्हणजे साडीवर मॅचिंग बांगड्या घालून आजूबाजूला कळे घालू शकतो. त्यानंतर म्हटलं चला आता कानातले पण करून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे ही पण. आधी मी एक छोटं बारीक पृष्ठ घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मग आपण आखून घ्यायचं आहे स्केच पेन किंवा पेनाच्या साहाय्याने. तर या ठिकाणी मी बदामाचा असा आकार आखून घेतलेला आहे आणि त्याला कट करून घेतल्यानंतर जो गोल्डन शीट आहे ना आपल्याकडे, तर तो आपण त्यावर चिकटून देणार आहे. त्याचा पण तोच आकार आपण आधी कापून घेणार आहेत आणि अगदी पटकन होऊन जातात. काहीच आपल्याला म्हणजे किचकट आणि वेळ खाऊ अजिबात नाही आहे, खूप लवकर होऊन जाते. असं जर आपण केलं तर अगदी कमी वेळात चांगले भरपूर दागिने आपण बनवू शकतो. तर या ठिकाणी आता ही जी गोल्डन शीट आहे ना, तर याच्यावर पण मी त्याच मापाने आखून घेते स्केच पेनच्या मदतीने आणि नंतर मग आपण कट करून घेणार आहे. तर या ठिकाणी आता दोन आपण आखून घ्यायचे आहेत, म्हणजे दोघं कानातल्यांच्या जोडीला आपल्याला करता येईल. आणि इकडे आता ना आपल्याकडे छोटे छोटे कानातले असतात जीन्सवर वगैरे घालायचे किंवा लहान मुलींचे कानातले असतात, तर त्याची फक्त फिरकी काढायची आणि तो दांडा त्यामध्ये घालायचा आहे आणि छान असे आपले कानातले तयार होऊन जातील. अगदी इन्स्टंट, कुठल्याही प्रकारचं आपल्याला कळी किंवा काय हुक आपल्याला लागत नाही आहे किंवा चिमटा त्याच्याने की पिळायला लागेल. अगदी इझी, फक्त होल करायचं, त्यात ते कानातलं सेट करायचं आणि वरून आपल्याला ग्लू गनने ग्लू लावायचा आहे आणि वरून आपल्याला हलवा त्यावर चिकटून घ्यायचा आहे त्या शेपमध्ये. मध्ये मी एक पिवळा दाणा घातला आहे, म्हणजे छान दिसेल कानातले, जरा अट्रॅक्टिव्ह वाटतील असं म्हणून. आणि शेप पण खूप छान झालेला आहे असा बदामाच्या आकाराचा. तर बघू शकता या ठिकाणी. आणि पटकन अगदी म्हणजे मोजून 5 मिनटं लागले असतील हे कानातले बनवायला आणि पटकन असे तयार झाले. त्याच शेपमध्ये आपण पेंडंटसुद्धा करू शकतो. तर या ठिकाणी आता कानातले पण रेडी करून घेतलेले आहेत आपण. आणि त्यानंतर ही लेस आहे, तर ह्या लेस आपल्याला कुठल्याही शिलाईच्या दुकानावर आरामात मिळतात अगदी. आणि आपण ब्लाऊजला वगैरे यूज करतो किंवा स्लीव्जला लावतो किंवा डिझाईनचा गळा वगैरे असेल त्या ठिकाणी आपण लावत असतो. तर त्याच पद्धतीने मी कागदाचा गोल कापला, त्यावरती गोल्डन शीट लावली आणि वरून चिकटून घेतली आणि त्यावर आता आपल्याला हलवा चिकटून घ्यायचा आहे राऊंड शेपमध्ये. आणि आपण हे आता मी राऊंड शेप केलेला आहे, आपण कुठलाही आकार करू शकतो आपल्या आवडीचा.
किंवा मोठं पेंडंटसुद्धा करू शकतो आणि छोटं नेकलेससुद्धा करू शकतो आपण. आणि त्यानंतर काय करायचं की सगळे हलव्याचे जे दाणे आहेत ते ग्लूगनच्या मदतीने आपल्याला लावून द्यायचे त्यावर. त्यानंतर जी लेस आहे त्यावर पण आपण डायरेक्ट लावायचे ते, म्हणजे व्यवस्थित राहतात आणि इकडे तिकडे पडत नाही ते. किंवा दोऱ्याने तर खूप वेळ लागतो, दोऱ्याने एक एक हलवा आपल्याला ओवायला लागतो, पण ही अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही मोठी लेस घेऊ शकता 2-3 पदरी आणि त्यामध्ये सुद्धा हे हलव्याचे दागिने 2-3 लेअरने तयार करू शकतात. तर म्हणजे राणीहार वगैरे आपण जसं करतो ना त्या टाईपमध्ये 2-3 लेअरचा पण आपण करू शकतो, पेंडंट वगैरे न टाकता. तर खूप छान होतो. पण मी या ठिकाणी एकच लेअर अशी माळ करणार आहे लांब. आणि त्यानंतर आता इकडे ही लॉंग अशी हलव्याची माळ आपली तयार झालेली आहे. आणि इकडे अजून जर का तुमच्याकडे वेळ नसेल आणि इन्स्टंट तुम्हाला बनवायचे असतील कानातले, तर हे वापरात नसलेले कानातले आहेत माझे झुमके. तर त्यावर मी काय केलं की ग्लूगनच्या मदतीने ग्लू लावून घेतला आणि वरून आपल्याला हलव्याचे दाणे त्यावर चिकटून द्यायचे त्या शेपमध्येच आणि आपण डबल लेअर करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही खालचा जो डूल आहे ना तो पूर्णसुद्धा कवर करू शकतात, अजून छान वाटेल. पण मी इकडे सुटसुटीतच करणार आहे जरा आणि दिसायलाही खूप छान दिसतात आणि जेव्हा आपल्याला नको असतील तेव्हा आपण काढूनसुद्धा घेऊ शकतो ते. तर खूप छान होतात आणि इन्स्टंट असे दागिने आपण तयार करू शकतो. त्याचप्रमाणे जुनी माळ असेल तर त्या माळवर पण आपण हलव्याचे दाणे चिकटून ती माळ तयार करू शकतो आणि खूप छान होतात, दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि पटकन असं होऊन जातं. हे बघा खूप सुंदर वाटतं आहे. आता तुम्हाला दोघंच करून दाखवते मी, दोघं जोडी. तर दोघं तयार केल्यानंतर हे बघा इतके छान दिसत आहे ते आणि खूप सुंदर वाटत होतं. कोणाला हेवी लुक पाहिजे असेल तर त्यासाठी आपण असं करू शकतो अगदी. तर आता कानातले वगैरे ते रेडी करून घेतले मी. आणि तुम्हाला जर का आवडला असेल ना हा व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. तर आता मी तुम्हाला दाखवते वेअर करून कसं दिसतात ते. तर इकडे बघू शकता असा काही लुक आलेला आहे. आणि कसे वाटले हे दागिने नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर संध्याकाळी मुलं घरी आल्यावर म्हटलं चला त्यांना काहीतरी भूक लागली तर करून देऊया म्हटलं. तर इकडे कांदा कापून घेतला, त्यामध्ये धणेपूड घातली, त्यानंतर जिरे घातलं, ओवा घातला आणि हळद घालायची अर्धा चमचा, लाल तिखट घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर त्यामध्ये ना तांदळाचं पीठ घातलेलं आहे मी 3-4 चमचे आणि त्यात आपल्याला मिक्स डाळींचं पीठ घालायचं आहे आणि डाळीचं पीठ घालायचं आहे. तर सगळं आपल्याला घोळ एकत्र करून घ्यायचं आहे छान आणि जरा पातळ करायचं आहे आपल्याला, म्हणजे आपण जसं घावण्याचं पीठ करतो ना त्याप्रमाणे. आणि खूप छान होतं, इन्स्टंट होऊन जातं आणि दमदार आहे अगदी आणि पौष्टिक पण आहे, खायला खूप रुचकर लागतं. आणि चांगला घोळ तयार करून घेतला ना, मिक्स करून घ्यायचा आहे, गुठळ्या वगैरे त्यामध्ये अजिबात राहायला नको. तर इकडे मिक्स करून घेते आता व्यवस्थित. तर असं पातळ झालं पाहिजे ते.
त्यानंतर असं पातळ झालं पाहिजे बघा. आणि तव्याला मस्त तेल लावून घ्यायचं आपल्याला. नॉनस्टिक असेल तर चांगलं, नाही तर लोखंडी तव्यावर पण छान होतात ते. तर तवा खूप गरम करायचा नाही. त्यानंतर मस्त असे जाळीदार आपलं हे घावणं तयार झालेलं आहे मिक्स डाळीच्या पिठांचं गरमागरम. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओ जर का थोडासा पण आवडला असेल ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.